सार्वजनिक उत्सवामध्ये वाजवल्या जाणाऱ्या डीजेमुळे होणाऱ्या प्रदूषणावर आळा घालून त्या विरोधात कठोर कारवाई करण्यासाठी ज्येष्ठ नागरिक संघाचे प्रदूषण महामंडळास निवेदन. सध्या महाराष्ट्रात साजऱ्या होणाऱ्या गणेशोत्सवासह इतर सर्व उत्सवामध्ये डीजे या कर्णकर्कश आणि कानठळ्या बसवणाऱ्या आवाज यंत्रणेचा वापर केला जातो. ही बाब माणसाच्या आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत घातक अशी यंत्रणा आहे हे सिद्ध झाले आहे. गेल्या दोन आठवड्यापासून सातारा आणि परिसरातील असे सोळा ज्येष्ठ नागरिक संघटना डीजे विरोधात एकत्र आल्या आहेत. यापैकी काही संस्थांनी चार ऑगस्ट आणि आठ ऑगस्ट रोजी साताऱ्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना या डीजे विरोधात लेखी निवेदन सादर केले आहे. तरी देखील शासनाने डीजे बंदीबाबत निर्णय घेतलेला नाही. महाराष्ट्रातील अनेक नागरिकांचे डीजेबाबत अतिशय भीषण अनुभव आहेत. अनेकांना हृदयविकार, कर्णबधिरता अशा संकटांना सामोरे जावे लागत आहे. मूठभर देखील नसलेल्या डीजे मालकांसाठी महाराष्ट्र शासन कोट्यावधी सर्वसामान्य नागरिकांना या कर्णकर्कश डीजे यंत्रणेला सामोरे जाण्यासाठी वेठीस धरत आहे. लोकमान्य टिळकांनी ज्या हेतूने गणेशोत्सव सुरू केला त्याला या डीजेने अलीकडच्या काळात कलंकित केले आहे. ही डीजे यंत्रणा आता केवळ उत्सवांमध्ये वाजली जात नसून वैयक्तिक घरगुती कार्यासाठी देखील याचा वापर होताना दिसतो आहे. गणेशोत्सवामध्ये हा डीजे गणेश भक्तांना एकत्र आणण्याऐवजी पळवून लावण्याचे काम करत आहे. आज ज्येष्ठ नागरिकांना आयुष्याच्या संध्याकाळी आपले हृदय आणि कान शाबूत ठेवण्यासाठी या डीजे विरोधात रस्त्यावर पावसात उतरावे लागत आहे. ही अत्यंत शोकांतिका आहे. आणि म्हणूनच महाराष्ट्र शासनाने सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्याचा विचार करून या डीजेवर कायमस्वरूपी ब पूर्णपणे बंदी आणावी अशी सर्व सातारकर नागरिकांची मागणी आहे. प्रदूषण नियंत्रण विभागाने या बाबतीत लक्ष घालून याची गंभीर दखल घ्यावी आणि उत्सवांमध्ये होणाऱ्या या ध्वनी प्रदूषणाला जे जबाबदार आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने करण्यात आली आहे.
मी सोमवारी आल्यानंतर सर पाहतील त्याच्यावर काय असेल
आपलं काय नाव आणि आपलं पद?
जगदाळे. फील्ड सॉरी, क्षेत्र अधिकारी.
तुम्ही आहे का जबाबदार अधिकारी आहात?
नाही नाही, मेन ऑफिसर.